नमस्कार, Laxmi hobbyमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मटर, आलू मटर. त्यासाठी मी मटर असं छिलून घेतलेलं आहे. जे मटराची सालसुद्धा मी घेतलेलं आहे, शेंगांची जी कवळी आहे ती, ते पौष्टिकसुद्धा असते ना मुलांना, म्हणून घ्यायची थोडीशी कवळी असली की. तर त्याला लागणारं साहित्य कांदा, लसूण, आले, टमाटर इथं मी घेतलेलं आहे. ह्याला स्वच्छ करून आपण चिरून घ्यायचं. एक बटाटा घेतला आहे, त्याला साफ करून बारीक चिरून घ्यायचं आहे. हे सगळं चिरून झालेलं आहे. आलं लसूण चेचून घ्यायचं आहे. टमाटरही चिरलेलं आहे. आता आपण बघूया हळद, जिरे, मीठ, बारीक टमाटर चिरून घेतला आहे. कढई ठेवायचं, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचाभर आपण तेल घालायचं. तेलानंतर आपण जे मटर शिल्लक ना ते टाकायचं आणि त्याला थोडंसं भाजून घ्यायचं. काय आहे ना, अखंड मटर असलं ना तर पोरांना एकमेकांना मारून खातील पण ते खाणार नाहीत, म्हणून आपण मटर इथं काय करणार आहे, चेचून घेणार आहे आपण खलबत्त्यात. त्याच्यासाठी आपण थोडंसं म हे मटर भाजून घ्यायचं. थोडंसं भाजून झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर आपण आता ह्याला काढायचं आहे, एका चेचणीमध्ये घालून चेचून घ्यायचं. तुम्ही मिक्सरला सुद्धा लावू शकताय. मी इथं चेचून घेत आहे. थोडंसं म्हणजे अखंड मटर नाही ठेवायचं आहे, त्यात थोडंसं आपण चेचून घ्यायचं आहे ह्याला. व्यवस्थित चेचून झालं की तुम्हाला असे दिसेल. ह्याच्यानंतर आपण ह्याला फोडणी टाकूया. तेलात आपण सर्वात आधी दोन ते तीन चमचाभर तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये भाजायला कांदा टाकायचा. छान थोडासा रंग ह्याचा बदलल्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकायची. कांदा भाजल्यानंतरच तुम्ही आलं लसूणची पेस्ट टाका. इतका छान मस्त त्याचा सुगंध वास येतोय, त्यामुळं भारी भाजीला एक वेगळी चव येते. हे दोन्ही व्यवस्थित भाजून झाले की ह्याच्यामध्ये आपण टाकायचं टमाटर, त्याला चांगलं परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण चमचा तिथं दीड चमचाभर हळद टाकून घ्यायची.
व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपलं लागेल तेवढं लाल तिखट टाकायचं. तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकताय, कमी जास्त. थोडंसं पाणी घालून ह्याला व्यवस्थित टमाटर टमाटरला थोडंसं मऊ होऊ द्यायचं. त्याची एक गिरेवी तयार होते मस्त आपली. असं तेलही सोडत आहे, बघू शकताय तुम्ही. असं मस्त आपली थोडीशी गिरेवी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण बटाटा टाकायचा. असं आपलं तयार झालं की ह्याच्यामध्ये बटाटा टाकून झालं की आपण ह्याला व्यवस्थित मिश्रण मिक्स करायचं. किती मस्तच कलर आला आहे. आपण चेचलेलं जे मटर आहे ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचं. व्यवस्थित मिक्सर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित हे सगळं. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं, परत मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं, परत मिक्स करून घ्यायचं सगळं. असं दिसेल तुम्हाला. ह्याला आता झाकण लावून आपण चांगलं बटाटा शिजवून घ्यायचा आहे. शिजवून झालं की तुम्हाला असं दिसेल. मस्त आपली भाजी तयार झालेली आहे, बघू शकता इथं भातासोबत मी दाखवतो तुम्हाला. आवडलं की लाईक, शेअर, सबस्क्राईब चॅनल करून ठेवा. असंच फॉलो करत जा. असंच मी नवीन काही व्हिडिओ आणत राहीन. मस्तच खूप छान भाजी तयार होत्या. मुलांनाही फार आवडेल ती भाजी. ह्याच्यामध्ये थोडंसं भातामध्ये, चपातीमध्ये तुम्ही खाऊ शकताय. इथं भातासोबत मी दाखवलेलं आहे. साजूक तूप टाकायचं एक चमचाभर आणि मुलांना खायला द्यायचं. एकदम आवडीनं आपली मुलं खातील. मस्तच. तर चला, धन्यवाद.